अकलूज नगर परिषदेची निवडणूक लागली आहे, या निवडणुकीकडे आपण कसं बघता?
कसं म्हणजे मोहिते पाटलाचा पॅनल आहे, पाटलांनी अकलूजमध्ये पूर्ण विकास केलेला आहे.
हां,
असं कुणाचं असं कुणाला नाराज केलं नाही. सत्तर वर्ष झालं रा- सत्ता आहे त्यांची. आता अकलूजमध्ये बघताय नगर परिषद आहे, नगर परिषदेमध्ये आयुक्त आहे, आयुक्त माणूस बाहेरचा आहे, तो काय काम करत नाही. आमचं आता वैयक्तिक म्हणलं फटाकड्याच्या लायसन्ससाठी आयुक्तांनी लय ताप दिला खालच्या मॅडमनी. मग आम्हाला परिवर्तनासाठी आम्ही पाटलांनी आम्हाला उमेदवार दिलेला आहे, त्यांच्या थ्रू आम्ही सगळी कामं मार्गी लावून देणार आहे. अकलूजमध्ये घरकुल मंजूर आहे सगळं, ती सगळी मार्गी लावून देणार आहे. गटरीची कामं आहेत, रस्त्याची कामं आहेत, सगळी कामं मार्गी लावून देणार आहे आम्ही.
विरोधक
त्यासाठी आमचा विरोध आमचा उमेदवार आम्ही दिलेला आहे आमच्या कामासाठी.
विरोधक म्हणतायत विरोधक म्हणतायत विकास झाला नाही. खरं कसं पाहता युवक म्हणून तुम्ही कसं पाहता?
आता आता विकास झाला नाही म्हणाला, इतक्या दिवस होते त्यांचं रा- सरकार आहे, मग त्यांनी थोडा तरी विकास करायला पाहिजे गावात. त्यांनी केला का थोडा तरी विकास? सगळा पाटलांनी, मोठ्या पाटलांनी विकास केलेला आहे अकलूजमध्ये. असं कोणाला बाहेरचा विकास नाही आहे.
बरोबर.
तुम्ही कसं बघता या निवडणुकीकडे?
या निवडणुकीकडे आमचा सगळ्यांना एकच शब्द राहील, मोहिते पाटील म्हणजे विकास आणि विकास म्हणजेच मोहिते पाटील, हा शब्द राहील सगळ्यांना. आणि अकलूजमध्ये जे काय आणले, जे काय झाले आजपत्र ते सगळं त्यांनीच केलेलं आहे. यांचं काय आता ही बाहेर नेऊन इथं आता कलवा करणार, बोलणार.
बाहेरनं कोण आले?
आता ही आलेली नेते मंडळी, बाहेरनं आलेली नेते मंडळी म्हणजे आता स- माजी आमदार आहेत, ते बाहेर नेऊनच इथं कालवा चालू आहे ना त्यांचा, हे असं झालं, ती झालं, ही झालं, ती झालं.
पण नेते मंडळी पण कोण? माझे आमदार कोण? हां,
काय बोलण्याची काम आहे, बोलण्यात तीन तारखेला कळेल कोणाची किती हवा आहे अकलूजमध्ये. तीन तारखेला
तीन तारखेला
आता ग्राउंड ग्राउंड लेवलला इथं आज अं, घड्याळ, तुतारी आणि भाजप या चिन्हावर निवडणूक लढ लढली जाते, म्हणजे तिरंगी निवडणूक आहे.
सगळ्याला कळून येईल. हां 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 हां.
आता तुतारीचा तुम्ही प्रचार करता, कसा प्रतिसाद मिळतो तुम्हाला या प्रभागातून?
आता आम्ही जवळजवळ सगळ्याच प्रभागात फिरतोय. सगळ्याच प्रभागात ज्याच्याकडे जाईल त्याला फक्त एकच नाव आहे की मोहिते पाटील, दुसरं कोण नाही. त्यांच्याकडे बघून माणसं मतं करणार आहेत, कारण सगळ्याला माहिती त्यांनी अकलूजमध्ये काय केलं आणि काय नाही केलं. त्याच्यामुळं शेवटी तुतारीलाच मतदान होणार आहे. कोणी किती बोलू द्या आणि काय पण म्हणू द्या.
अकलूज नगर परिषदेची निवडणूक लागली, या निवडणुकीकडे आपण कसं बघता? एकीकडे भाजपा, शिवसेना, एकीकडे अं, अजितदादाची राष्ट्रवादी आणि एकीकडे पवारां साहेबांची राष्ट्रवादी उभा आहे. तिरंगी मुख्य तीन पक्षामध्ये निवडणूक होते, तर कसं बघता या निवडणुकीकडे?
ह्या निवडणुकीकडं कसं आहे माहीत आहे का, जिकडं मोहिते पाटील आहे तिकडं पूर्ण कोल आहे. मोहिते पाटलाचा विकास आहे. कोणी बी आकड आकड माशी येतील गावात मंत्री आम्ही विकास करू हे करू, तसं नसतं चालत. हे जे विकास केलेला पूर्ण मोहिते पाटलानं केलेला आहे. कोणी म्हणाला आमची सत्ता आली, तुम्ही नगरपंचायतमध्ये आमची माणसं निवडून द्या, आम्ही अकोल्याचा विकास करू. दोन हजार चौदापासनं केंद्रात बी
दोन
मग विकासाच्या मुद्द्यावर विरोधक म्हणताय की मोहिते पाटलांनी अकलूजमध्ये काहीच विकास केला नाही, तुम्ही कसं पाहताय?
अहो विकास तुम्ही दोन हजार चौदापासून केंद्रात बी तुमचे सरकार आहे, महाराष्ट्रात बी तुमचे सरकार आहे, मग तुम्ही काय झोपला होता काय? दोन हजार चौदापासून झोपला होता तुम्ही घरात, तुम्ही विकास का केला नाही? मग तुम्ही म्हणताय की आम्ही विकास करणार, तुम्ही मग इतके दिवस का झोपला घरात? तुम्ही विकास करा म्हणताय, दोन हजार चौदापासून तुमचं सरकार आहे, महाराष्ट्रामध्ये बी आणि केंद्रात बी तुमचं सरकार आहे, मग तुम्ही का विकास करत नाही? विकास तुम्ही का करत नाही? तुम्ही म्हणता आम्ही विकास करणार, मग तुम्हाला नगरपंचायत आली मग तुम्ही अकलूजमध्ये विकास करणार का? मग ह्याच्या आधी विकास करणार नाही तुम्ही का झोपला होता घरात? तुम्ही म्हणताय विकास आम्ही करणार, तो म्हणजे मग तुमची सीट आली तुम्ही विकास करणार का? मग मोहिते पाटलांनी विकास केलाच की मग अजून बी करते तिथे. चार वर्ष झालं प प्रशासन होतं नगरपंचायतमध्ये, ते आता हे आता स- सत्ता बसला विकास होईल की मोहिते पाटलाचा? आतापर्यंत मोहिते पाटलांचा विकास केला आहे.
परंतु एक मुस्लिम बांधवांना एक भावनिक साथ दिली जाते, त्याबद्दल काय सांगाल आपण?
अहो ही येळापूरमध्ये मुस्लिम बांधवला म्हणतो यांचा पसार व्हायला लागला, हिरवी सापू मारा ना, तुम्ही आता भावनी करून इथं म्हणतोय विजय चौकात की आहे ना मुस्लिम समाजाला माझं आव्हान आहे. अरे तो आव्हान बी करू नका आम्हाला, आम्ही ओळखलंय तुला, तू काय डगरीचा माणूस आहे आम्ही ओळखतो ना, आम्ही जनता आहे ना, आम्हाला कळतंय की कुठला माणूस कसा आहे कुठला माणूस कसा नाही, तू काय बोलतोय तू काय करतोय, तू इलेक्शन पुरतं भावनिक होतो काय? मुस्लिम समाजाला आव्हान करतो मी की तुम्ही अब काय विनंती तुझी करायची गरज नाही ना आम्हाला विनंती, तू करू नको ना आम्हाला विनंतीच करू नको ना, तुझी काय गरज आहे आम्हाला विनंती करायची आहे का?
विनंती विनंती केली मुस्लिम समाजाला विनंती.
अकलूज नगर परिषदेवर एकंदरीत झेंडा कुणाचा फडकेल?
अहो मोहिते पाटला सत्ता बसणार हो, तुम्ही काय बी करा, तुम्ही गोलाल तीन तारखेला मोहिते पाटलाच पडणार आहे. कोणी किती बोड्या मारो, तुम्ही किती पैशाचा उत्माच करा, तुम्ही काय बी करा, जनताही मोहिते पाटलाही मागाई ध्यानात ठेवा तुम्ही.
विचारलं की सत्ता कोणाची येणार? नक्कीच आम्ही तीन तारखेला विरोधकाच्या हातात देऊ एक रुपयावाला चिंगम. नक्कीच आम्ही एक रुपयावाला चिंगम तीन तारखेला विरोधकाच्या हातात देऊ, कारण मोहिते पाटील आहेत ह्या गावाचे शिंगम.
आपण प्रभाग चार मधून उमेदवार आहात, कसा प्रतिसाद मिळतो जनतेमध्ये जात असताना?
प्रतिसाद आपण पाहतायच, इथं रोजंदारीवर आणलेली माणसं नाही ती, ही जनतेने हातात घेतलेली निवडणूक आहे.
पाहताय आपण
त्यामुळं गुलाल जरी तुमचा असला तरी उधळणार आम्हीच.
दोन मिनिट चाल चाल जायचं.
अकलूजकर आणि मोहिते पाटील परिवार आणि आमचे सगळे कार्यकर्तेच गुलाल उधळणार. गुलाल आणा तुम्ही, उधळणार आम्ही, एवढंच मी संदेश देतो.
प्रभाग चार मधून फिरत असतात.
आता नेहमी तुम्ही समाजकारण तुम्ही नेहमी समाजकारण राजकारणामध्ये सक्रिय सहभागी असता. विकासाच्या मुद्द्यावर राजकारण केलं जातंय, विकास झाला नाही म्हणून विरोधकांकडून एक अपप्रचार केला जातो, या गोष्टीकडे कसं पाहता तुम्ही?
आता आशिया खंडात एक नंबर आपली ग्रामपंचायत होती, त्यावेळेसचा विकास तुम्हाला माहीतच आहे. आता नगर परिषद झाली, नगर परिषद होऊन चार वर्ष झाले, प्रशासक होता तरीही विकास थांबलेला नाही. पासष्ट ते सत्तर कोटीपर्यंतचे कामं झालेले आहेत प्रशासक असूनही. आणि आजच्या घडीला नगर परिषद लेवलला एवढं डेव्हलपमेंट असलेलं कोणीही गाव दाखवायचं.
कुणीही दाखवायचं, विरोधकांनीही दाखवायचं, नगर परिषद लेवलला जे विकास अकलूजचा आहे त्या लेवलचा कोणाचाच विकास नाही. तुम्ही पाहताय पंढरपूर जवळ आहे आपल्याला, सांगोला जवळ आहे, आपल्या अगोदरच्या नगर परिषद आहे. हे अकलूजचा आत्ता नगर परिषद होऊनही विकास पाहताय आपण.
पहिलंच पहिलंच इलेक्शन आहे.
पहिलंच इलेक्शन आहे.
इलेक्शन तर पहिलंच आहे.
आता ह्याच्यानंतर तर विकास तुम्हाला दिसणारच आहे.
बरोबर.
नक्कीच तुम्ही त्यावेळेस पण कव्हरेज करा.
ह्या
आता
अकलूजकरांना काय आव्हान असेल आपलं?
मतदान
अकलूजकर सुज्ञ आहेत, त्यांना आव्हान नाही, त्यांना माहीत आहे विरोधक आज आलेले आहेत आपल्या गावी. चार वर्ष प्रशासक असताना तुम्ही कुठं होता?
गोल्यातून शिरले आणि व्यवस्थित
होता कुठं तुम्ही? आज इलेक्शनच्या अनुषंगाने तुम्ही अकलूजमध्ये डेरे दाखल प्रवेश केलेला आहे, तरीही अकलूजची जनता सुज्ञ आहे, विकासालाच प्राधान्य देणार.
शिर राहिला ना, व्यवस्थित घेतला.
इथं कुठलेही आमिष भूलथापा स्वीकारत नाही अकलूजकर, आणि हे त्यांचा डाव आम्ही हाणून पाडू.
त्याचं वेगळं घ्या.
ओके, एक मिनिट.